ऐका आम्ही कोण? या शहरातील मुख्य व्यापारी. नेहमीप्रमाणे आमचा धंदा आणि व्यवसाय बाजारात जायचं आणि त्या दुधाची खरेदी करायची. परंतु एकटं न जाता माझ्या मित्राला संगतीने घेत असतो आणि मगच बाजारात जात असतो. अरे मित्रा नंदलाल!
राम राम
राम राम मित्रा. घरामध्ये काय करत होता?
अंडा दे राहतो रे.
तुका कोंबडे का अंडे द्यायला?
वाईट वाटलं का?
मग?
आपला किराणा दुकान आहे.
हा.
गिरायक कोणता दिले मी अंडा दे राहतो.
गिरायकाला अंडे देत होता.
हा.
मला असं वाटलं की तूच अंडे देत होता.
हा गावरानी कोंबडी कमी.
जाऊ दे मित्रा तुला वाईट वाटलं का?
मा
हे बघ नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय कोणता?
दाढी कठीण करा ना.
आपण हजामेत का?
आज हमने नाही येत.
हा हा. न्हावी आणि हजामे एकच असतं.
एकच आहे का?
नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय बाजारात जायचं त्या दुधाची खरेदी व विक्री करायची.
हा. हा.
परंतु एकटं न जाता तुला संगतीने घेण्याचं कारण कोणतं?
काय?
खऱ्या मालाची पारख तुला आहे.
हा.
बरोबर?
मग?
म्हणून तुला संगतीने घेत असतो.
हा.
परंतु आपण एकटं न जाता आपण आपल्या मालकांना बोलवून घेऊ.
हा. मालकाला?
हा?
त्यांच्याकडं चाल अगोदर.
त्यांच्याकडे चालतो का?
हा.
चल. अहो आप्पा!
या शिवाजी कुमार.
राम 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 का बोलवलं?
राम राम. बोलावण्याचं कारण एकच आहे बुवा आपला.
हा
नेहमी ना व्यवसाय कोणता आहे आपला?
बाजारात जायचं दहा दुधाची खरेदी विक्री करायची परंतु आपण जिच्याकडून माल घेतो ती काल आली नव्हती मग आज आली किंवा नाही पाहायला पाहिजे चाल लवकर.
हा. हा. मा हा. चला.
आली
आली आली.
आली कोण आली?
संडास.
हो संडास. मी का संडासची गोष्ट करतोय का?
मग?
आली परंतु कोण आली तू काही पाहिलं का?
कोण? तुम्ही काय धावलं का?
समोर बघ.
समोर पब्लिक बसेले.
अरे माझ्या बोटाकडं.
हा.
पाहिली?
हा.
कोण आहे?
हा, कोणीतरी काही गावडी सुटी जायले.
हो गावडी नालायक. अरे ती काय गावडी आहे का?
मग कोण आहे?
तिला गवडण म्हणतात गवडण गवडण म्हणजे बाई.
गौडन म्हणजे? म्हणता का लेडीज आहे?
हो लेडीज. अरे गवडण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काही एकच काय?
एकच. तुम्ही बोलणार ते.
मी काय बोललो?
वन्स फोर.
गवडण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काही एकच काय?
एकच. ये मग कोणता नारदा देंगा पो पो.
नालायक.
ए शराब.
काही बोलतो?
आव ना बेअक्कल.
बेअक्कल.
आव ना.
गाढव.
लाज नाही वाटत?
त्याला नाही तुला आहे नाही याला बी नाही बरं मी काय बोललो तुला समजलं गवडण बाई लेडीज स्त्री मनावर नारी महिला सर्व काही एकच ओ उदरणे बोट मार मूर्ख एक काम कर तिच्या जवळ जा आणि
हा. नाही. काय एक दोन तीन चार पाच सहा.
हा
तिला जाऊन सांग आमच्या मालक आलेत म्हणा जा लवकर
हा. हा. आपा हा, तोंड कत तोंड
हा. म्हणजे तोंड दिस ना नाही अरे नालायक तोंड दिसेन तरी कस काय तिनं तोंड तिकडे आपल्याकडे पाठ आहे पाठ हा
हा हा हा हा आपल्याकडे पाट आहे मग बोकड्या कदा आहे
सटेल अरे पाठ आणि बोकड्या नाही
हा, तुम्ही बोलणार ना आपल्याकडे पाट आहे म्हणे हा.
तुला इंग्लिश मा सांगत तिकडे तिनं फ्रंट आहे आणि आपल्याकडे बॅक आहे
आपल्याकडे बॅट आहे मग तिला बॉल कदा आहे
अरे नालायक. अरे येडा बॅट आणि बॉट नाही फ्रंट म्हणजे पुढली बाजू बॅक म्हणजे मागली बाजू तिकडे तिनं तोंड आहे आणि आपल्याकडे
हा हा हा. पा- पाट आहे.
पाठ खाली आहे का वर?
नाही वरती वरती हे पाट आहे वरती हा.
हा जा लवकर
नमस्कार
मालक
ती काल आली नव्हती तिचा मला संताप आलेला आहे मी तिच्याशी बोलणार नाही म्हणून तिला तू जाऊन सांग की आमचे मालक आलेत म्हणा जा लवकर
हा. बाई मालक आले ते मालक
मला काय तर मी काय करू
हा आप्पा मालक आले ते मी काय करू हा
हा अशी बोलली मग तिला काय वाटतं अशी रागात बोललेत मी बोलेल तिला जाऊन सांग आमचे मालक एवढे खारबाजन म्हणा तुझ्यासोबत बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
मग अ बाई
हा
त्याला हात नको लावतो वासाचा नको करू आवाज ना लगे
मग आवाज कुठून आले पाहिजे
असा खल्ली ना बाई बाई आमना मालक बोलाव नाही बोलाव नाही बोलाव नाही
तुम्हाला मला बोलावणी मी सुद्धा बोलावणी बोलावणी बोलावणी.
आप्पा ती पण आहे, मी बोलणार नाही बोल हा, बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही तुम्ही बोलावत नाही ती बाई बोलाव नाही मग तुम्हाला टाया कस काय मी
बोलणार नाही अरे मी पण बोलणार नाही अजिबात नाही कसा ना
बोला चाला ना तुम्ही बोलावत नाही ती बाई बोलाव नाही मग हा हा
तू तू काय काम नाही काय विजय तू पण खाल्लाय
हा, का काय
अरे म्हणा हात खाल्ला माणूस आहे म्हणा हात खाल्ला माणूस तूच आहे म्हणा मित्र कोण म्हणा नोकर कोण म्हणा काम कोण करत मी काम कोण सांगत बरोबर की नको मग मन खाल्ला कोण
हा. मी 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 माले हा. हा, मी तुम्हाला खाल ना
अरे म्हणा हात खाल्ला माणूस तू आहे म्हणून तू जायचं सांग मी तुला विचारतो ते मला सांगा ना.
हा. हा हा
आणि मी जे तुला सांगतो ते तिला सांगा ना ती जे सांगेल परत मला सांगा ना.
हा.
म्हणजे इकडून तिकडे ट्रान्सफर करा ना पण मी तीनशे बोलाव नाही तिला जायचं विचार मला काय मग.
हा. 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 अ बाई.
तुमच्याकडे माल काय?
नंदलाल त्यांना जाऊन सांग माझ्याकडे दूध आहे.
दूध आहे भाऊ दूध हा.
दूध आहे ते म्हणा दूध भाव काय म्हणा अरे खाली मालिक आहे का म्हणा अरे का नाही जमाना गेला म्हणा
दूध ना भाऊ ऐक रे भाऊ. ऐक भाऊ. बाई, ऐक रे भाऊ. मग आप्पा
काय रे?
तिने सांगी बोलावणे.
हा.
तिनेकडे जाय तिनाकडे माल काय आहे? ती सांगत दूध दूध ना भाव सत्तर रुपये लिटर. अरे भाऊ ती बी तर ठोकी राहिनी तू बी आता ठोकी राय ना. तुमले मी काय घंटा दी किरायनो का का मी तुमले लोलक दी किरायनो का मी तुम्हाला दोन्हीच ना एजंट आहे?
हो एजंट एजंट म्हणजे काही वाईट आहे का आजकाल कोणती गोष्ट असणे ते एजंट लागत जर आपलं लायसन काढणं असणार ना गाडीना कागदपत्र ओके करणं असणार वाहन खरेदी विक्री करणं असणं कापूस खरेदी विक्री करणं असणं
बरोबर आहे ना. हा? एजंट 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 अशा गोष्टीतली बी एजंट.
कशा गोष्टी?
सोयरीक संबंध जोडाले.
असं बोमा एक काम कर बोल तू.
हा. काय मालक कोण आहे?
मी.
अं, माल कोण लिहिले नाही?
माले.
मग बोला ना तुम्ही.
मी बोलू.
मग?
का ग काल का बरं नाही आले तू?
मला थोडस काम होतं बाई.
काय काम होत तुले?
तू काय बोलणार? तुम्ही बोला. मग मी बोल राहिलो ना आता तू शांत बस. तुला माहितीये का तू काल आली नाही मला किती राग आला होता तुझी किती वाट पाहिली मी काल साध्या संतापात होतो का मी किती रागात होतो.
हा साधा संता बुद्धा का भावने उनी निता साधा नुकसान होणे का भावना हा भाव निसता संता मानिसता आलाय रांता.
काय आलाय ना तू
आपण काय लिहिलो होतो ते?
दही दूध ताक.
हा दही दूध टाकलो नी.
असं घुसळत होतो म्हणा.
हा असा घुसडी रानतो.
जोर जोरात आलत होतो म्हणा
जोर जोर मा आलाय रानतो एवढंच नाही बाई हा, या चिरकांड्या चिरकांड्या.
कसं चिरकांडे आलं
त्या दही दूध लोणी नाही का त्या चिरकांड्या उडत ना.
मग संताप आलाय ना तुला.
हा, मग त्या आता कधी उडत मग मी असा डुकी देत नव्हतो तिथला मग दोन तीन थेंब म्हणा तोंड मागायचा.
हा मग
ये ना तोंडवर तू किती तुला.
असं आहे का? बरं जाऊ दे तू आज एकटी आली का?
हा
नाही माझी लहान बहीण सुद्धा आहे.
तुझी लहान बहीण आहे पाहिलं का मी एकटी नाही म्हणे.
हा म्हणा लाल बैल आहे म्हणे.
लहान बहीण नाही लहान बहीण.
हा म्हणे बजेट नाही होईन ती.
देखील बोला तुमच्या बहिणीला.
राधा.
नाव काय?
राधा.
तुमचं नाव राहत आहे?
हा.
काल तुम्ही चालते ना बाजार?
हो.
ही आली नव्हती म्हणून.
हा.
आई म्हणते आई हा साधं पाणी सोडी दिन तर काही नाही
नंदलाल आईच होती ना ती? अरे तुम्ही दूध आणलं होतं ना दुधात पाणी जास्त टाकलं होतं काय नाव तुझं
हा. हा
राधा
ना देव तुला आवडतं नाव
हो. मला आवडता नाव राधा ओ बाई राधा तू मायना फो
जी जी ऐ
फोन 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 उंचा फोन हा त्या पण सेट सोड सेट
फोन दाखव ऐ फोन दाखव हा
हा फोन देखा ना ना देखा ना फोन देखा मग अहो काय दे ना
हा ऐ तो काय फोन द्यायला जागा आहे का
बारी लागा
वरच्या खिशात ठेवला मोबाईल पडून जातो खालच्या खिशातून कोणी बी चोरून घेतं म्हणून जागा चेंज केली तिथून कोणी चोरणार बी नाही मोबाईल बी पडणार नाही का रे भाऊ?
हा हा
मग
हो बरं जाऊ दे तुमच्याकडे माल काय खवा नवा आहे का
खवा मग
हा उघड्या
माल
जुना आहे ऐ
खिडकी आहे खाव घ्या हवा
अहो बाई जर तुम्ही उघडला ना तर म्हणजे हवा लागली तर माल खराब होणार नाही
हा उन्न खराब होई जात ना ते बघाई जा
हा
बरं ठीक आहे. बाई तू काय आणला हा दूध आहे दूध तुझे
दूध हो मग कोणाचं आहे?
हा बापरे बाई ना दूध आहे.
आता आम्हा काय
माझ्या गाई म्हशीचे
हो बाई राग नका मानू आमच्यासारखे दोन पाहुणे तुमच्याकडे आले सहज विचारतील बाई घरदार कोणाचं गाडी बंगला कोणाचा पोरं सर्व कोणाचे शेतीबाडी कोणाची गाय म्हैस कोणाच्या दूध कोणाचं
माझं. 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 माझे. माझं नाही
हा हा ते सांग सांग
माझ्या गाई म्हशीचं सांगते मी.
हा काही माहित ना
म्हणजे तुमच्या स्वतःच्या हक्काचं आहे ना
नाही आणि ती बाईना दूध दिसले का चहा फोड आणि एक आपले
काही बोलतोय बरं आम्ही माल घेऊ परंतु काल माल खराब होता म्हणून आम्ही पहिले माल चेक करून मग माल घेऊ.
हा हा मी काय काम नाही अरे बरं असा चाटी सांग
का रे भाऊ? पण हे माल चेक करीन कोण तू चेक करशील कस काय चाटीचा माल चेक करशील पण तुला बटा चाट्या म्हणतील
हा मला सुंग्या का म्हणत नाही त्या मुनका फसाडी पण चाटा सोय राव नाही
चल
हो बाई फडका बाजूल कर अंग ये अंग हा, या म्हणून उभी राह ना
ऐ चाटायचं असेल तर चाट नाही तर नीटच नाही
हा
काय बोलली
हा चाटा नव्हते चाट म्हणे ना ते नीटच नाही फुल तयारी माही चाटू देवाले
असं का बरं? बघ माल कसा चेक करावा शिकून घे
हा बाबा बाबा
हो बोकड्या बोकड्या का तुका रे हो का बकरी दूध देते
नाही आप्पा नाही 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 तुमले माहिती आहे का मनमोहन दलालीच्या पिवानी सर्वत आहे मनेकडे बकरी आहेत मग मी बकरीने दूध धुईला तो हातून उडी जायला होता ते हा हा दूध आणि म्हणे तसा चाटा घेते प्युअर दूध आहे हा.
काय हा. मग? हात धुवायला. ते पिवर रे हाय बकरीन दूध चाटाय बरं ठीक आहे आम्हाला माल आवडला माल घेतो चला आमच्या बरोबर
हा
आम्हाला कॅश पाहिजे कॅश हा.
पहिले कॅश पाहिजे पहिले पैसा काय पैसा पैसा करत
हा.
हा पैसा करत एक रुपया नाही आमच्याकडे
पैसे आहेत पण फोन पे मध्ये नंबर आहे का तुमचा?
ते
हा घ्या माझा नंबर घ्या हा.
फोन पेचा आहे? नंबर ले.
नंबर कोणा नंबर?
मला नंबर घ्या.
नको तुला नंबर नको देऊ.
मग?
मला कर दाबात नाही ते.
काय?
नाही मला समजत नाही ते. एक काम कर मला नंबर ले.
असं सांगा हा सांगा.
काय करत बाई नंबर लिस्ट नाही एक जर नंबर चुकी ना होई घ्या कदा बी पैसा पडी जातात या.
हा हा बराबर.
लई कुठं नाही येत.
लईच कुठाने.
हा, मग एक काम कर.
हा.
चालू ते पैसा पाहिजे तुमले.
हा.
चाल चालू स्कॅनर मारले.
स्कॅनर मागे चिपकाडेल तू का रे?
मोबाईल.
स्कॅनर नको मारू तू ना नंबर दे.
हा ले बाई.
सांगा.
Nine eight two two
Nine eight two two
तो तिथं अंग चुकवतो.
तू तुम्ही बाई काय बोलला भाऊ?
तू काय बोलला?
नाईन एट टू टू
हा. तू तू.
अहो भाई थू थू नाही टू टू म्हणजे दोन दोन आलं लक्षात?
हा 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 nine eight two two
डबल दोन. Nine eight थू थू नाही टू टू.
आप्पा फवारा नको मारू.
तिरे समजा राहिनो रे.
टू टू का
हा
थू थू नाही टू टू.
आप्पा नाही नाही two two nine eight two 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 कपाशी मग भेटू.
nine eight two two
हो अक्का कपाशी का नंतर भेटू म्हणजे तू कॅश पेमेंट देत
हा, बरोबर आहे, बरोबर
असं सांगा ना.
एक काम करा तुमचा माल ठेवा खात्यावर
आम्ही बसता कुठ्यावर फाट्यावर फाट्यावर चला.
हाईट वाढायची यांना बंगल्यावर घेऊन जा.
हा आला बाई आमचा वाडा.